सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या बिगुल वाजले. अबोलीताई उर्फ रामचंद्र मंजेली ही तृतीयपंथीय महिला आपला इच्छुक उमेदवारी अर्ज भरण्यासाठी तृतीयपंथीय जथ्यासह जवळपास 1 किलो सोने परिधान करून जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या कार्यालयात दाखल झाल्या. यावेळी तृतीयपंथीयांकडून एकच वादा अजित दादा अशा घोषणा देण्यात आल्या. दरम्यान तृतीयपंथी महिला अबोली अक्का यांनी माध्यमाशी संवाद साधला.
मी सोलापूर रविवार पेठ 9मध्ये मी इच्छुक आहे. मी श्याम नायक सोलापूरकरचा चेहरा अबोलीताई मंजेली. माझं नाव रामचंद्र मंजेली आहे. तृतीयपंथीमध्ये अबोली म्हणतात. मी कुठं बी महाराष्ट्रामध्ये मला कुठं बी उभार करू दे, मी उभारायला तयार आहे, मी लढायला तयार आहे, मी इच्छुक आहे. राष्ट्रवादी अजितदादा काम भरपूर केलेलं आहे, लाडकी बहीण त्यांनीच केलेलं आहे. अजितदादा भरपूर कामं केलेत, शेताचं कामं केलेत, रोजगारीचं कामं केलेत, कामगारचं कामं केलेत. अजितदादा एक नंबर काम केलेत, म्हणून अजितदादा पक्षामध्येच आज आलो मी.
काय अपेक्षा आहेत तुमच्या पक्षाकडून आणि तुम्ही काय नक्की निवडणुकीमध्ये मुद्दे घेऊन सामोरे जाता निवडणुकीला?
माझा तुर्त्या पंथ्यांना बी नाही पाहिजे, तुर्त्या पंथ्यांना गोरगरिबांना नाही पाहिजे. आता जेंट्साला निवडून दिलो आम्ही, जेंट्स काय काम केलं नाही. लेडीजला निवडून आणलो आम्ही एवढंपर्यंत, लेडीज बी कामं केलं नाही. आज तुर्तीपंथी आहे मी. मला काय खायला प्यायला पैसा सोना साड्या भरपूर आहेत, पण गोरगरिबासाठी मी आज हे राष्ट्रवादीमध्ये उतरलेला आहे. माझं न्याय करावं अजितदादांनी, 100% मला न्याय करावं, मला तिकीट द्यावं, मी लढायला तयार आहे.
निवडून येण्याची शक्यता तुमची आहे का आणि तुमच्या मागे मतदार किती येऊ शकतो? कशा पद्धतीचे कामं तुम्ही आजपर्यंत केलेले आहेत?
भरपूर केलेलं आहे मी कामं. हे लॉकडाऊनमध्ये जरा जरा जराला विचारलं गोरगरिबांना, तुम्हाला काय लागतं काय नाही म्हणून. गोरगरिबांना भरपूर नाही केलं मी तुर्तीपंथी असून. आमदार किती आमदार लोक होता, किती नगरसेवक होता, त्यांच्याकडे मी किती जणांना घेऊन गेला तर कोण बी म्हणलेत, हे आम्ही पैसे देऊन निवडून आलो आम्ही, आम्हाला तर तुम्ही फुकट वाटलं नाही, आम्ही पैसे दिलो तुम्हाला 1000 2000 500 रुपये, आम्ही कशाला देऊ म्हणून असं म्हणलेत. आमदार लोक बी म्हणलेत, नगरसेवक लोक बी म्हणलेत. त्यांच्या इर्सवरच मी आज उभारलेला आहे. गोरगरिबाला चांगलं करायचं माझा तडा आहे, अजून चांगलं करणार आहे. मी येताना घेऊन आला नाही, जाताना घेऊन गेला नाही, घेऊन जात नाही, पण गोरगरिबाचं चांगलं करणार आहे मी.
पण तुमच्या तृतीय समाजाकडून, पंथीय समाजाकडून तुम्हाला सपोर्ट आहे का या गोष्टीसाठी?
भरपूर आहे.
सगळ्यांचे
माझं गुरु आलेत ना, या की दादा.
तू भाजपमधनं उमेदवारीसाठी अर्ज दाखल केली होती, तिथं काय झालं? तिकडनं डायरेक्ट सोडून परत
दिनेत. मी फोनवर फोन करायलो, ते ऑफिसमध्ये बी गेलो, मला काही लक्ष देण्यात, चांगलं चांगल्याला लक्ष देण्यात, माझं तुर्तीपंथ्याला का लक्ष देते त्यांनी?
अजितदादा न्याय देतील असं वाटतंय?
100% नाही देते. मी इस्टेटला राष्ट्रवादीमध्येच परवीस केलो, आता बी परवीस अजित दादाकडेच गेलो. 100% मला नाही देते त्यांनी.
आज सोनं भरपूर घालून आले, किती सोनं घालून आलात तुम्ही आणि
सोनं मग आमच्याकडे सोनं, मी सोनं घालायलाच पाहिजे की.
किती सोनं घातलं तुम्ही?
भरपूर वाटलं, 75 तोळा.
भाजपनं न्याय नाही दिला म्हणून अजितदादांकडे आला, अजितदादांकडे न्याय नाही मिळेल तर कुणाकडे जाणार?
कुठं बी जात नाही, अजित दादाला धरूनच राहतो.
ओके.